मुलांनो, एका छोट्या सुंदर गावात दीपक नावाचा एक गोड मुलगा राहायचा. सगळे त्याला प्रेमाने दीपू म्हणायचे. दिवाळी जवळ आली होती. सगळं गाव उजळून निघालं होतं. सुगंध दरवळत होता, लाडू, चकल्या, करंजींचा. दीपू उत्साहाने म्हणाला, आई, आपलं घर आपण कधी सजवणार? आई प्रेमाने म्हणाली, उद्या लक्ष्मीपूजन आहे ना बाळा, आज आपण घर स्वच्छ करू आणि उद्या दिवे लावू. आई आणि दीपू दोघे मिळून घर झाडू लागले. जाळं काढलं, खिडक्या पुसल्या. दीपूने आईला मनापासून मदत केली. आई आनंदाने म्हणाली, वा, माझा मुलगा किती छान मदत करतोय. दीपू हसत म्हणाला, आई, दिवाळी म्हणजे फक्त फटाके नाहीत, सगळ्यांना आनंद द्यायचा सण आहे ना? आई गर्वाने म्हणाली, हो बाळा, अगदी बरोबर. संध्याकाळ झाली. आकाशात फटाके चमकू लागले. सगळं गाव दिव्यांनी उजळलं होतं. पण दीपूचं लक्ष मात्र दुसरीकडे गेलं. त्यांच्या शेजारी शामूकाका राहत होते. गरीब होते. त्यांचं घर अंधारात होतं. दीपू चिंतेने म्हणाला, आई, शामूकाकांच्या घरी दिवे नाहीत. आपण काही करू का? आई हसत म्हणाली, छान विचार आहे बाळा, चल काही दिवे नेऊया. दीपू आणि आई काही मातीचे दिवे, थोडं तेल आणि वात घेऊन गेले. त्यांनी शामूकाकांच्या घरासमोर दिवे लावले. शामूकाकांचे डोळे पाणावले. शामूकाका भारावून गेले आणि म्हणाले, बाळा, तू माझ्या घरी प्रकाश आणलास. देव तुझं भलं करो. दीपू आनंदाने म्हणाला, काका, दिवाळी म्हणजे सर्वांच्या घरात प्रकाश पसरवायचा सण आहे. त्या दिवशी लक्ष्मीपूजन झालं. आईने मिठाई वाटली. दीपूने ठरवलं, तो रोज थोडं काहीतरी चांगलं काम करेल, एखाद्याला मदत करेल, एखाद्याला हसवेल. पुढच्या दिवशी तो आपल्या मित्रांना म्हणाला. दीपू उत्साहाने म्हणाला, दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे प्रकाश, पण तो फक्त दिव्यांचा नाही, तो आपल्या मनातला प्रकाश आहे. जर आपण कोणाचं मन उजळवलं तर तीच खरी दिवाळी. सगळ्या मुलांनी ठरवलं, पुढच्या वर्षी ते आपली खेळणी, कपडे आणि गोडधोड गरीब मुलांमध्ये वाटतील.